आज औरंगाबादच्या ऐतिहासिक बुद्ध लेणी परिसरामध्ये वेरूळ भागामध्ये आम्ही आहोत. या ठिकाणी चंद्रपूरवरून आमची जी टीम आलेली आहे त्यामध्ये दादा चंद्रपूरकर खंडागळे, ज्योतिताई खंडागळेसुद्धा यांनी बुद्धमूर्ती या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. इकडं मुन्नाबाई आहेत, पप्पूसुद्धा आहे. या बुद्धमूर्ती पाहिल्यानंतर मुख्य बुद्धमूर्तीसमोर या ठिकाणी आम्ही उभे आहोत. मुख्य बुद्धमूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की अगदी लख्ख सूर्यप्रकाश, साडेपाच वाजलेले असतानासुद्धा बुद्धमूर्तीवरती सूर्यप्रकाश पडलेला आम्ही पाहिला. या ठिकाणी या सर्व लेणी परिसर पाहिल्यानंतर चंद्रपूरकर म्हणून विदर्भातून खास आलेले आहेत. मी खंडागळे परिवारांना विचारू इच्छितो की आज नेमकं बुद्धमूर्तीचं दर्शन झाल्यानंतर, या लेणी पाहिल्यानंतर आपलं मन प्रसन्न झालं असेल, आपणास काय वाटलेलं आहे या संदर्भात आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करावी.
आम्ही इथं सुरुवातीला आलो त्यावेळेस प्रश्न पडला की बाबा वरतं जावं कसं नाही कसं, पण जसं जसं वरतं आलो आमची एनर्जी ऑटोमॅटिक वाढत गेली. ही बुद्धाचीच कृपा समजा तुम्ही, आम्हाला एनर्जी येणं आणि आमचे डोळे तृप्त झाले तर बघून. आणि हे किती वेळेस बघि बघितलं तर माणूस बघितच राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही पण भेट द्या आणि इथे हमखास टायमात टाईम काढून कधी पण या तुम्ही. इथं खरोखर पाहण्यासारखं सर्वच आहे काही.
नक्कीच ज्योतिताई, आपणही या ठिकाणी बुद्धमूर्ती पाहिलेल्या आहेत, अनेक कोरी कोरीव मूर्ती या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. महिला वर्गसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आहे, तर महिलांसाठी आपण काय संदेश देणार आहात?
मला असं वाटते सर, इथे खूप म्हणजे खूप प्रसन्न झालं मला इथे मूर्ती वगैरे बघून. आणि आश्चर्य म्हणजे की एकदम आम्ही सर्वात मोठ्या भगवान बुद्धाच्या मूर्तीच्या समोर उभे आहोत आणि ते मूर्ती बघितल्यानंतर खूप असं तृप्त झालं मन. आणि कधीच ऐतिहासिक वस्तू आहे ही, सर्वांनी बघितली पाहिजे. बस, जय भीम.
धन्यवाद.